नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अधिकाधिक शाळांमध्ये बुद्धिबळ खेळ रुजविण्यासाठी बुद्धिबळपटू आणि शिक्षकांनी पुढाकार घ्यावा, माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितलंय. नरेंद्र पवार आणि केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्यातील बुद्धिबळाचा सामना ठरला अनिर्णित. बुद्धिबळ खेळामध्ये केवळ आपली बुद्धीच तल्लख होत नाही, तर हा खेळ खेळणाऱ्या व्यक्तीमध्ये आयुष्यातील ध्येय साध्य करण्याचीही शक्ती असते. त्यामुळे कल्याण डोंबिवलीतील अधिकाधिक शाळांमध्ये हा खेळ रुजविण्यासाठी बुद्धिबळपटू आणि त्यांच्या शिक्षकांनी पुढाकार घेण्याची गरज कल्याण पश्चिमेचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी व्यक्त केले. कल्याणच्या सुप्रसिद्ध न्यू हायस्कूल शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि जनरल एज्युकेशन सोसायटीच्या न्यू हायस्कूल शाळा कनिष्ठ महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आणि ठाणे जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या सहकार्याने आयोजित जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्याचे माजी आमदार नरेंद्र पवार, केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल, शिक्षण विभागाचे उपायुक्त संजय जाधव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या जिल्हास्तरीय स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. बुद्धिबळ हा केवळ एक खेळ नसून बौद्धिक विकासाचा आणि व्यक्तिमत्व घडविण्याचा प्रभावी मार्ग आहे. भारताच्या मातीमध्ये जन्माला आलेला हा खेळ आज संपूर्ण जगभर लोकप्रिय असून सर्व गटांमध्ये तो खेळला जात असल्याचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी सांगितलंय. तर याकडे केवळ एका करमणुकीचा खेळ म्हणून पाहणे हे अतिशय चुकीचे असून बुद्धिबळामुळे एकाग्रता, स्मरणशक्ती आणि विश्लेषण करण्याची क्षमता वाढते. प्रत्येक चाल विचारपूर्वक करावी लागते, त्यामुळे खेळाडू समस्यांचे निराकरण करण्यास सक्षम होतो. नियोजन, रणनीती आणि योग्य वेळी निर्णय घेणे हा कौशल्यांचा विकास होत असल्याने आयुष्यातील ध्येय साध्य करण्याच्या दृष्टीने हा खेळ अतिशय महत्त्वाचा असल्याचंही त्यांनी यावेळी अधोरेखित केलंय. तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांसाठी शाळेमध्ये राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांबाबत नरेंद्र पवार यांनी शाळेच्या प्राचार्य ज्योती लोहार मॅडम यांचे विशेष कौतुक केले. दोन दिवस चालणाऱ्या या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये कल्याण डोंबिवलीच्या तीनशे पन्नास शाळांमधील तब्बल दीड हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. नरेंद्र पवार आणि केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्यात झाला बुद्धिबळाचा रंगतदार सामना. दरम्यान या स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यानंतर माजी आमदार नरेंद्र पवार आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल या दोघांमध्ये झालेला बुद्धिबळाचा सामना चांगलाच लक्षवेधी ठरलाय. या दोघांनीही एकमेकांना तोडीस तोड चाली करत एकमेकांवर मात करण्याचे जोरदार प्रयत्न केले. मात्र दोघांनीही हे सर्व प्रयत्न तितक्याच ताकदीने आणि चाणाक्षपणे परतून लावल्याचे दिसून आले.
अत्यंत रंगतदार अवस्थेत पोहोचलेला हा सामना अखेर वेळेअभावी बरोबरीत सोडवण्यात दोघांनाही यश आलंय. या उद्घाटन सोहळ्याला जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष मिलिंद कुलकर्णी, कार्यवाह विकास पाटील, शाळा समिती अध्यक्ष प्रदीप गोसावी, संचालक मंडळ सदस्य साळी sir, Radhakrishna Pathak, Sunil Patil, Vaishali Patil, new high school आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य ज्योती लोहार, उपप्राचार्य दिलीप वाघ यांच्यासह इतर शिक्षक वर्ग उपस्थित होते. Bureau report, TitwalaNews, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.